नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी रिअल इस्टेटमध्ये एफएसआय बद्दल ऐकलं आहे का? प्लॉट, फ्लॅट किंवा बिल्डिंग विकत घेताना किंवा बांधताना याचा खूप फायदा होतो. चला तर मग एफएसआय बद्दल ह्या व्हिडिओत सर्व माहिती घेऊया. FSI म्हणजे floor space index, म्हणजेच त्याला FAR असं सुद्धा म्हणतात. FARचा अर्थ फ्लोअर एरिया रेशिओ असा होतो. म्हणजेच एका प्लॉटवर तुम्ही किती बांधकाम करू शकतात हे FSI ठरवतो. FSI समजण्यासाठी आपण एक उदाहरण बघूया. समजा तुमचा 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे आणि त्या एरियामध्ये जिथे तुमचा प्लॉट आहे तिथे गव्हर्नमेंटकडून 1.5 असा FSI दिला गेलेला असेल, तर तुम्ही त्या प्लॉटवर 1000 गुणिले 1.5 म्हणजेच 1500 स्क्वेअर फीटपर्यंतचं बांधकाम करू शकता. FSI प्रत्येक शहरात झोननुसार वेगवेगळा असतो. जिथे जास्त FSI तिथे उंच इमारती बांधता येतात. FSI हा वाढवून घेण्यासाठी तुम्हाला TDR विकत घ्यावा लागतो किंवा तुम्ही प्रीमियम FSI सुद्धा विकत घेऊ शकता. FSI का महत्त्वाचा आहे? तर तुम्ही घेत असलेल्या प्लॉटवर तुम्ही किती मजली बांधकाम करू शकता याचा अंदाज तुम्हाला FSI मुळे येतो. तसेच सरकारी नियमानुसार तिथल्या आराखड्यानुसार तुम्ही किती बांधकाम करू शकताय हे तुम्हाला कळते. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जो प्लॉट विकत घेत आहात त्याचा रेट हा योग्य आहे की नाही हे ठरवण्यासाठी सुद्धा FSI मदत करतो. FSI म्हणजे काय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. FSIचा बांधकामामध्ये कसा उपयोग होतो हे तुम्हाला समजलेच असेल. अजून FSIचे बरेच फायदे आहेत, त्याच्या बऱ्याच टर्म्स अँड कंडिशन आहे. छोट्या व्हिडिओत सर्व सांगणं शक्य नाही. तुम्हाला जर FSI बद्दल अजून माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. अशाच जर रिअल इस्टेटमधल्या वेगवेगळ्या टॉपिकवर तुम्हाला माहिती हवी असेल तर ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.